अमरावती जिल्ह्यातील नेरपिंगळाई येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी प्रकाश पोटे यांच्या पत्नीला त्यांच्या पतीच्या आत्महत्येनंतर फायनान्स कंपनीने जप्त केलेला ट्रॅक्टर परत मिळाल्याने एक महत्त्वाचे कृत्य घडले आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनामुळे या घटनेला यश आले. प्रकाश पोटे यांनी काही महिन्यापूर्वी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्यांच्या ट्रॅक्टरवर त्यांच्या पत्नीचा उदरनिर्वाह चालत होता. मात्र एक किस्त थकल्याने फायनान्स कंपनीने ट्रॅक्टर जप्त केला होता. या घटनेनंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी रहाटगाव येथील फायनान्स कंपनीच्या कार्यालयात आंदोलन केले, ज्यामुळे शेतकऱ्याच्या पत्नीला ट्रॅक्टर परत मिळायला मदत झाली. रविराज देशमुख यांनी सांगितले की, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आम्ही यापुढेही त्यांच्या हक्कासाठी लढत राहू, असे देशमुख यांनी स्पष्ट केले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, रविराज भाऊ तुम.
रविराज भाऊ तुम आगे बढ़ो, रविराज भाऊ तुम आगे बढ़ो. ओढून नेला त्यांच्या मृत्यूनंतर, आत्महत्येनंतर आज आंदोलन केलं. आता काय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, तुम्ही ट्रॅक्टर परत नेणार का?
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय जनता पार्टीचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सातत्यानं शेतकऱ्यांच्या पाठीशी राहत असतात आणि महाराष्ट्रातले आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभे असतात. पण या फायनान्स कंपन्याचा मनमानी कारभार की बा यांना माणुसकी राहिलेलीच नाही आहे, यांना फक्त पैसे दिसतात आणि कोणाचा ट्रॅक्टर डिफॉल्टर होतो, कोण कधी होतो आणि तो खेचतो आणि त्या शेतकऱ्याला अडचणीत कसे आणतो या पद्धतीचं यांची मनमानी चालू आहे. आणि नुकतंच पोटे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोसळलं होतं आणि या नेरपिंगळाई गावातील हे पोटे कुटुंब आणि आत्मग्रस्त आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरात त्यांची पत्नी आता तुम्ही बघितलेली आहे आणि त्यांचे दोन मुलं, एक बारावीत मुलगी आहे आणि एक सातवीत मुलगा आहे आणि ऐंशी वर्षाची आजारी आहे. ऐंशी वर्षाची आजारी आई त्या कुटुंबात आहे. अशा अवस्थेत त्या कुटुंबाला दुसरं उदरनिर्वाहाचं साधन नसताना या फायनान्स कंपनीने चौदा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी हे ट्रॅक्टर ओढत नेलं आणि गुंडांच्या भरोश्यावर पोलीस प्रशासनाकडे आमच्या ताईंनी तक्रार केली की बाबा आमच्यावर असं केलं तर त्यांचा अर्जसुद्धा घेतला गेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अशा अवस्थेत या कुटुंबाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी खंबीरपणे आम्ही उभे आहोत की आमच्या बहिणीला जरी आता दुःख झालेलं आहे पण या दुःखातून सावरासाठी त्याचा उदरनिर्वाहाचं ट्रॅक्टर आम्ही देणार म्हणजे देणार. या देशात माणुसकी काही असली पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टी व्यावसायिकदृष्ट्या नसते आणि आपण लोकांना म्हणतो की बाबा माणुसकी ठेवा, मानवतेपेक्षा दुसरा कोणता धर्म नाही आहे. आणि अठ्ठेचाळीस तासापूर्वी मी त्या फायनान्स कंपनीच्या मॅनेजर जे नागपूरला लोकमत चौकात, त्यांनी फोनवर मला सांगितलं की लोकमत चौकात आमचं ऑफिस आहे आणि आमचा ट्रॅक्टर चक्रधरमध्ये ठेवलेला आहे, ती जागा आम्ही भाड्याने घेतलेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं की अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही सन्मानानं पोटे कुटुंबाला तो ट्रॅक्टर परत करा, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह भागेल. तुम्हाला पैसे कमवायचे अनेक मार्ग आहेत तुमच्या ह्याच्यात, यात थोडंसं हे करा आणि त्या शेतकरी कुटुंबाला हा ट्रॅक्टर परत द्या. आम्ही अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना वेळ दिला होता, अठ्ठेचाळीस तासही ओलांडून गेले. आता सध्या सुख करता दुःख हरता गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि या कुटुंबाचं, पोटे कुटुंबाचं दुःख दूर झालं पाहिजे हे गणपती रायाची इच्छा आहे आणि भारतीय जनता पार्टीची सुद्धा ताकदीने प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. म्हणून आम्ही सर्वजण इथं जमलो आणि त्यांना ट्रॅक्टर आमच्या सर्व पोलीस प्रशासनाचे लोकही आहे, पोलीसची गाडी पण आलेली आहे, त्यांच्यासमोर हा ट्रॅक्टर आम्ही त्यांना हस्तांतरण करत आहोत की बाबा हा ट्रॅक्टर घेऊन जा सन्मानानं. आणि वाजत गाजत आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेर पिंगळी गावात हा त्यांच्या घरापर्यंत पोहोचून नेणार आहे की याच्यानंतर भविष्यात कोणत्याच शेतकऱ्याची, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची तर जाऊच द्या, पण कोणत्याच शेतकरीचा ट्रॅक्टर अशा प्रकारे कोणत्याच फायनान्स कंपनीनं ओढून नेला नाही पाहिजे, ही आम्ही त्यांना वॉर्निंगसुद्धा देतो. याच्या.